हे Kisan Shakti 4 stroke petrol engine आहे. याला ब्रश कटर म्हणतात. तर सुरुवातीला याला याचे एक कनेक्शन आपण करायचे आहेत. तर एक कॅप काढल्यानंतर आपल्याला त्यामध्ये ॲक्सिलेटर केबल आणि स्विच कनेक्शन या दोन गोष्टी करायच्या आहेत. तर त्याच्यावर त्याने पाणी वगैरे सगळं सेट दिलेलं आहे. तर पाण्याच्या साहाय्याने लूज करून त्यामध्ये ॲक्सिलेटर केबलचं कनेक्शन करून परत आपल्याला स्विचचे दोन वायरी, एक रेड आणि एक ब्लॅक अशा दोन कलरच्या, तर ते कलरला तिथं कनेक्शन काढलेलं आहे. सॉकेट ठेवलेले आहेत मेल फिमेल, तर ते कलर कोड पद्धतीनं कनेक्शन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इंजिनचे वरचा जो फिरणारा लांब असा शाफ्ट आहे तो कनेक्ट करून घ्यायचा आहे. त्याला 4 स्क्रू आहेत, त्या फिटिंग करून फुल टाईट करून आपल्याला तो इंजिनला अटॅच करायचा आहे. परत आपल्याला गार्ड, म्हणजे आपल्यावरती कटिंग केल्यानंतर जो कचरा वगैरे बाहेर उडतो तो आपल्या अंगावरती येऊ नये म्हणून त्याला एक त्यांनी त्याच पाईपला गार्ड दिलेला आहे. परत हँडल आणि स्विच ऑन ऑफ करण्यासाठी मशीन त्यांनी मध्ये सेंटरला दोन्ही साईडला एक सपोर्ट हँडल आणि एक स्विच ॲक्सिलेटर एका स्विचमध्ये दिलेले आहे. सर्व ते फिट करून घ्यायचं आहे. सेफ्टी गार्ड पण इथं या ठिकाणी फिट केलेला आहे.
परत आपल्याला जे आता गवत कटिंग किंवा भात कटिंगसाठी जे ब्लेड आहे ते वापरायचे आहे. तर आता सध्या याच्यामध्ये कोणकोणते आपण कटिंगचे इन्स्ट्रुमेंट जोडू शकतो ते दाखवलेलं आहे. तर कसं कनेक्शन ते जोडायचं, तर या ठिकाणी सुरुवातीला जे मोठमोठ्या फांद्या आहेत ते कटिंग करण्यासाठी ब्लेड कसं जोडायचं ते या ठिकाणी आपल्याला दाखवलेलं आहे. अशा पद्धतीनं हे आपण जोडायचं आहे. वरती लॉक नट ठेवलेला आहे. परत आपल्याला दुसरं एक युनिट जोडायचं आहे. आता वायर स्टिक आहे, ते बाजारामध्ये मीटरवरती फुटावरती मिळते. तर ते वायर कटिंग ज्यावेळेला ब्लेड आपलं दगडं वगैरे या ठिकाणी चालत नाही अशा ठिकाणी हे आपल्याला वायरचा उपयोग करायचा आहे. हार्ड वायर असते, परत ते लॉक की आहे त्यामुळं आपल्याला टाईट करता येते बोल्ट चांगला. त्यासाठी एका साईडला की होल दिलेला आहे त्यांनी. ते कसं कनेक्शन, तर ते या वायर आहे त्या ठिकाणी त्यांनी 4 होल दिलेले आहेत, वरती की दिलेले आहे, तो नट लूज करून घ्यायचा आणि परत त्या स्टिक आहे, साधारण 1 फूट लांबीच्या स्टिक असतात त्या, त्याबरोबर ते दोन्ही होलातनी घ्यायचे आहेत आणि परत तो कीचा नट परत फुल टाईट करून जेणेकरून स्टिक बाहेर निघणार नाहीत याची दक्षता घ्यायची आहे. आपल्याला आपल्या गरजेनुसार 4 किंवा 5-6 स्टिक आपण वापरू शकतो. जास्त स्टिक घातल्या तर जास्त रिझल्ट चांगला येणार त्याचा, पण आता सध्या 4च आपण घातलेले आहेत, लॉक केलेले आहे. परत त्यावरती अशा पद्धतीने ते आपल्याला आपल्या मशीनला जोडायचं आहे. परत आता मी ते काढत आहे.
आता आपल्याला यानंतर ब्लेड जोडायचं आहे, त्यासाठी हे काढावं लागतं. आता आपल्याला भात कापणी किंवा गवत कापणी करायचं असेल तर हे गार्ड मिळतं त्यासाठी. हे गार्ड म्हणजे काय, कटिंग झालेले जे गवत असू दे, भात असू दे, एका साईडला टाकायचं काम करतं ते. तर त्याचं कनेक्शन आता सध्या चालू आहे. सर्वसाधारण 3 स्क्रूमध्ये हे गार्ड फिट होतं. आता त्यानंतर त्या गार्डच्या वरती परत एक दुसरं युनिट आहे, जेणेकरून कटिंग झालेले भात सगळे एकत्र यावे यासाठी थोडी हाईट दिलेली आहे. आता हे कटिंग ब्लेड आहे, हे कसं जोडायचं ते या ठिकाणी दाखवलेलं आहे. प्ले वगैरे अजिबात राहता कामा नये, व्यवस्थित त्यासाठी त्याला गाळा दिलेला आहे त्यांनी. आता हे की लॉक केल्याशिवाय आपण ते ब्लेड बसवू शकत नाही. प्रत्येक युनिट जोडताना ही की घालून, जेणेकरून त्याला होल दिलेला आहे, म्हणजे ते की घातल्यानंतर हा शाफ्ट फिरत नाही, लॉक होतो. तर ते प्रत्येक वेळेला ते होल मॅच करून घेणं गरजेचं असतं. कुठलेही युनिट जोडताना तुम्ही ब्लेड जोडा किंवा स्टिक, नायलॉन स्टिक जोडा किंवा फांद्या कट करायचं ब्लेड जोडा, तर हे अशा पद्धतीनं ते की घातल्याशिवाय, लॉक केल्याशिवाय आपण हे नटबोल्ट आवळू शकत नाही. तर अशा पद्धतीनं आपण हे ब्लेड आता सध्या फिट करायला चालू आहे.
आणि महत्त्वाचं हे काय आहे, यामध्ये उलटी थ्रेड असतात, रिव्हर्स थ्रेड, जेणेकरून मशीन फिरतं त्याच्या विरुद्ध दिशेला हे आवळतं. हे बघा, उलटे साईडनं आवळावं लागतं ह्याला, उलटी थ्रेड असतं त्याला, जेणेकरून मशीन फिरलं तर हे फुल टाईट होतं. आता हे आपल्याला गवत आणि भात कापणीसाठी तयार झालेलं आहे. आपण आता ट्रायल घेणार आहोत याची. गार्डला वरती गवत वगैरे गोळा करण्यासाठी वरती मेल फिमेलचं गार्ड दिलेलं आहे. आता आपण इंजिनमध्ये ऑइल घालणार आहे. सर्वसाधारण एक 100 ml oil ह्या इंजिनला लागतं. पेट्रोल इंजिन आहे, 4 स्ट्रोक असल्यामुळे त्यामध्ये फक्त पेट्रोल आणि एका साईडला ऑइलचं लेवल आहे. 100 ml oil लागतं फक्त. आणि आपण आता ते स्टार्ट करणार आहे. वेळच्या वेळेला फक्त ऑइल लेवल चेक करणे. तर आता आपण पेट्रोल यामध्ये घालणार आहे. तर सर्वसाधारण ह्या इंजिनला अर्धा लिटरची टाकी दिलेली आहे आणि बरोबर अर्धा लिटर पेट्रोल यामध्ये बसतं. साधारण एक तास मशीन चालतं आणि परत तिथंच चोक आणि चोकच्या तिथं जवळपास बलून दिलेलं आहे एअर काढण्यासाठी. म्हणजे सुरुवातीला आपण ज्यावेळेला पेट्रोल घालतो तर एअर पकडू शकते, तर ते बलून थोडंसं पंपिंग केलं की पेट्रोलचं सर्क्युलेशन होऊन इंजिन स्टार्ट होते लगेच. तर ते तर चोक आहे, तो इंजिन जर चालू होत नसेल तर वरती चोक घ्यायचा आहे आणि इंजिन चालू झाल्यानंतर परत तो चोक खाली दाबायचा आहे. वरती राहिला तर पेट्रोल जास्त खाणार, तर तेवढी दक्षता घ्यायची आहे. आता चालू करायचं असेल तर आपल्याला पहिला स्विच ऑफ ऑन करायला लागेल. स्विच ऑन करून आपल्याला परत इंजिन स्टार्ट करायचं आहे.